नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyleमध्ये तुमचं स्वागत करते. तर आताची क्लिप बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की आज आपण गुलाबजाम बनवणार आहोत. तर हो मैत्रिणींनो, आज आपण खव्याचे गुलाबजाम बनवतोय, कारण याआधी आपण प्रीमिक्सचे गुलाबजाम बनवले होते. तर बऱ्याचदा काय होतं, खव्याचे गुलाबजाम बिघडतात, तर ते बिघडू नये म्हणून काय करायचं हे बघणार आहोत. सर्वात आधी एका पसरट भांड्यामध्ये किंवा परातीमध्ये खवा घ्यायचा आहे. आता मी हा अर्धा किलो खवा घेतलेला आहे. हा खवा खसखस खसखस मळून घ्यायचा आहे. जसं आपण भाकरीचं पीठ मळून घेतो त्याच पद्धतीमध्ये हा खवा मळून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं, ह्याचे गुलाबजाम छान होतात, गुठळ्या वगैरे असतील तर निघून जातात. आता काय करायचं, ह्याच्यामध्ये आपण घालून घेणार आहोत कणिक. तर साधारणपणे मी अर्धा किलो खव्यासाठी एक वाटी कणिक घेतलेली आहे, पण तेवढी आपण घालणार नाही आहे. सुरुवातीला मी अर्धीच वाटी कणिक याच्यामध्ये घालून घेतली आहे. आज मी कणिक घालून गुलाबजाम बनवते. तर आता कणिक घातल्यानंतर देखील हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही फूड प्रोसेसरमध्ये देखील करू शकता, पण हाताने जर मळून घेतलं तर गुलाबजामला छान टेक्स्चर येतं आणि चव देखील मस्त येते. आता ही कणिक घालून आपण हे मस्त मळून घेणार आहोत. कणकेचं प्रमाण जर कमी झालं तर गुलाबजाम तेलात विरघळतात तळताना, आणि जर जास्त झालं तर गुलाबजाम एवढे कडक होतात की त्याच्यामध्ये पाकच घुसत नाही. तर आज आपण अगदी अचूक प्रमाणामध्ये हे बनवणार आहोत. तुम्हाला माहिती आहे माझ्या सगळ्याच रेसिपीमध्ये मी वाटीचा किंवा कपाचा वापर करते, असं वजनी प्रमाण वगैरे घेत नाही. आता हे असं प्रेस करून बघायचं आहे हाताला कितपत चोपडं लागतंय. खूप जास्त जर चोपडं लागत असेल तर अजून कणिक याच्यामध्ये ॲड करायची. तर मी अजून थोडीशी कणिक याच्यामध्ये ॲड केली आहे. जोपर्यंत हा खवा आपल्या हाताला खूप चपचप असा तुपासारखा लागतो तोपर्यंत आपण ह्याच्यामध्ये कणिक ॲड करून घेणार आहोत. कारण खूप जर फॅट असेल, खवा खूप जास्त तुपकट असेल तर ह्याचे गुलाबजाम तेलात टाकल्या टाकल्या तळतानाच विरघळतात. त्यामुळे कणकेचं प्रमाण जे आहे ते परफेक्ट असायला पाहिजे. तर साधारणपणे आता दहा मिनिट झाले मी हा खवा मळून घेते. जेवढा खवा तुम्ही छान मळून घ्याल तेवढे गुलाबजाम मस्त होतात. आता पाक करण्यासाठी मी साधारणपणे मी इथे साडेसातशे ग्रॅम साखर घेतलेली आहे. ही मात्र मोजून घेतली आहे, कारण खवा अर्धा किलो आहे, त्यामुळे त्याच्यापेक्षा थोडी जास्तीच साखर आपल्याला लागणार आहे. साखर भिजेल एवढं पाणी घालून घ्यायचं आहे. पाण्याचं असं मेजरमेंट नाही आहे. आता गॅसची फ्लेम थोडीशी मोठी ठेवली आहे. जोपर्यंत साखर विरघळत नाही तोपर्यंत आपण फ्लेम मोठीच ठेवणार आहोत आणि याला असंच हलवत राहणार आहोत.
जेणेकरून साखर ही बेसला चिटकणार नाही. आणि मोठ्या गॅसवर जर तुम्ही सुरुवातीला साखर विरघळवून घेतली तरीही चालेल. आता ह्याच्यामध्ये मी फूड कलर घालून घेतला आहे. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे गुलाबजामचा पाक करताना एक तारी किंवा दोन तारी आपण बनवत नाही. साधारणपणे साखर विरघळली आणि पाक हाताला चिकट लागायला लागला की गॅसची फ्लेम बंद करायची. आता आपण गॅसची फ्लेम बंद करणार आहोत, कारण पाक मस्त झालेला आहे, खूप कडक करायचा नाही आहे. आणि पाक उकळल्याच्या नंतर गॅस बंद केल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला विलायची पावडर घालायची आहे, कारण विलायची पावडर घातल्याच्या नंतर गॅसची फ्लेम चालू ठेवली तर त्याचा जो वास असतो तो उडून जातो. तर आता हा खवा मळून घेतल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता, तर अर्धा किलोसाठी साधारणपणे मला पूर्ण एक वाटी कणिक लागलेली आहे. तुमच्या घरामध्ये जो कप असतो, जो आपण प्रत्येक रेसिपीसाठी वापरतो, तो कपभर कणिक तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता किंवा वाटीचं जे स्टँडर्ड माप आहे ते देखील. आणि कणिक घालायची आणि तुपकटपणा कमी झाला की समजून घ्यायचं. आता गुलाबजामसाठी काय करायचं, पोळपाट घ्यायचा, खसखस मळून घेतल्याच्या नंतर पोळपाटावर देखील एक गोळा काढून घ्यायचा आहे आणि गोळा देखील एक पाच मिनिटभर छान मळून घ्यायचा, ज्यामुळे काय होईल, गुलाबजामला अजिबात क्रॅक्स वगैरे जाणार नाही. तर याआधी तुम्ही माझ्या रेसिपीमध्ये बघितलं असेल, एक शेप यावा म्हणून मी काय केलं, असा रोल करून घेतला आहे आणि चाकूच्या साहाय्याने याचे तुकडे करून घेतलेले आहेत. त्यामुळे सगळे गुलाबजाम एकसारखे होतात आणि खूप पटकन होतात, ह्याचे वेगळे असं तुकडे करण्याची गरज पडत नाही. आता ह्याच पद्धतीने मी सगळे गुलाबजाम बनवून घेते आणि हातावर याला असं प्रेस करून करून आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. जेवढं प्रेस कराल तेवढा गुलाबजाम छान होईल, अजिबात क्रॅक्स वगैरे जाणार नाहीत आणि पाक देखील मस्त घुसेल. तर ह्या पद्धतीने मी सगळे गुलाबजाम बनवून घेतले. आता वेलची पावडर आपण घालून घेतलेली आहे, तुम्ही केसर देखील याच्यामध्ये ॲड करू शकता. वेलची पावडर घातल्याच्या नंतर हे सगळं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता पाक साईडला ठेवायचा आहे आणि आता आपण गुलाबजाम तळून घेणार आहोत. ह्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवलेली आहे. मोठ्या गॅसवर गुलाबजाम अजिबात तळायचे नाही, नाहीतर लगेच करपू शकतात. आणि आता ह्याच्यामध्ये गुलाबजाम आपण तेलामध्ये सोडून घेतोय. मंद आचेवर आपल्याला गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. ह्यामुळे काय होतं, वरून वरून तळल्या जातात आणि आतून कच्चे राहतात. तर असं होऊ नये म्हणून गॅसची फ्लेम आपण खूप कमी करणार आहोत. आणि खव्याचे गुलाबजाम असल्यामुळे ह्याला कलर असा थोडासा लालसरच येतो. तर आता ह्याच पद्धतीने बाकीचे गुलाबजाम देखील आपण तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता कणकेचं प्रमाण अतिशय परफेक्ट झालेलं आहे, त्यामुळे आपले गुलाबजाम तेलात अजिबात विरघळलेले नाही आहेत आणि अगदी खायला मऊसूत आणि रसरशीत झालेले आहेत. पाक देखील खूप मस्त घुसला आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही गुलाबजाम नक्की बनवा. अगदी नवशिके असतील ते देखील पहिल्याच प्रयत्नामध्ये गुलाबजाम अगदी परफेक्ट बनवतील. तर तुम्ही बघू शकता कलर अतिशय सुंदर आला आहे. साधारणपणे ह्या कलरवर गुलाबजाम आपल्याला तळून घ्यायचे आहेत, ह्यापेक्षा जास्त तळायचे नाहीत.
तर बाकी गुलाबजाम देखील मी बनवून घेणार आहे आणि हे असे निथळून घ्यायचे, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल असेल ते निघून जाईल. मी गुलाबजाम तेलात तळले, तुम्ही तुपातही तळू शकता. तर ह्याच पद्धतीने मी सगळे गुलाबजाम बनवून घेतलेत. साधारणपणे दोन तास याला असंच मुराईसाठी ठेवायचं, म्हणजे पाक अगदी परफेक्ट गुलाबजामच्या आतपर्यंत जाऊन गुलाबजाम रसरशीत होतात. आता साधारणपणे दीड तासानंतर हा गुलाबजाम मी तुम्हाला कट करून दाखवते. तुम्ही बघू शकता अतिशय रसरशीत आणि ज्युसी झालेले आहेत, आतपर्यंत पाक गेलेला आहे आणि अगदी मौसूत झालेले आहेत. तर मैत्रिणींनो, अचूक प्रमाण आहे, भरपूर साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत. तर ह्या पद्धतीने तुम्ही गुलाबजाम नक्की बनवा आणि कसे वाटले ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया माझ्या पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.